तर नमस्कार मित्रांनो, हे बघा, आज चालू आहे आपण फिरायला. सर सांगतील.
नमस्कार मित्रांनो, आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा सिल्लोड सोयगाव तालुक्यातील पर्यटकांना आता लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर अशा ठिकाणी जाण्यासाठी, असे व्ह्यू बघण्यासाठी जाण्यासाठी गरज नाही. तर आज आपण बघू शकता सिल्लोड तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्हा हळदा या गावात आपण बघू शकता अतिशय हिवराईने नटलेले हे डोंगर रांगा आपण बघू शकता. याच ठिकाणी प्रसिद्ध असलेला वाडीचा किल्ला देखील आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जाता जाता रस्त्यामध्येच अशा ह्या दऱ्या, जसं की आपण महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा या ठिकाणी आलो आणि हिवराईने नटलेली ही हळद्याच्या डोंगर रांगा आपण आज बघतोय. चला तर आपण आता वाडी किल्ला बघू.
चला.
पर्यटन सोहळा या नवीन सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला आपल्या परिसरातील नवनवीन पर्यटन स्थळं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी आमच्या या yedmat ramya या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आमच्या चॅनलच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बेल आयकॉन म्हणजे घंटा नक्की वाजवा. हळदा घाट म्हणून प्रसिद्ध असलेल्या या वळण वाटेचा, या वळण घाटेचा आम्ही या ठिकाणी प्रवासाच्या माध्यमातून आनंद लुटत आहोत. आपण बघू शकता की आपण हा घाट या ठिकाणी संपत आलेला आहे आणि आपण आता आलेलो आहोत या हळदा घाटाच्या पायथ्याशी असलेल्या या गावातील जलतरणाजवळ आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नॉन व्हेज खवय्यांसाठी अतिशय सुंदर असलेला हा एक स्पॉट आहे. या ठिकाणी मच्छी लव्हरसाठी म्हणून हा पर्यटनाचा स्पॉट प्रसिद्ध आहे. या ठिकाणी गोड्या पाण्यातील वेगवेगळे मासे या ठिकाणी जाग्यावरच पकडून आणि जाग्यावरच बनवून मिळतात. तरी नॉनव्हेज शौकीनांसाठी सुद्धा एक खूप चांगला स्पॉट या ठिकाणी आहे. वेताळवाडीचा किल्ला, भूताचा किल्ला, हळद्याचा किल्ला, सोयगावचा किल्ला असे या घाटाला, अशा या किल्ल्याला या ठिकाणी अनेक नावांनी संबोधलेला आहे. अजिंठ्याच्या बाजूला, जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या बाजूला असलेला हा वेताळवाडीचा किल्ला. या किल्ल्यातून जाताना अतिशय मजा येणार आहे. वळणातून जाताना अतिशय आनंदी वातावरण या ठिकाणी आपण बघायला आपण बघू शकता. जो समोर हा दिसणारा जो व्ह्यू आहे तो आहे वेताळवाडीचा किल्ला. पर्यटनासाठी अगदी बघण्यासारखं मनमोहक दृश्य या ठिकाणी आपल्याला बघू शकता.
आणि ह्या जंगलामध्ये अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती देखील, औषधी वनस्पतीचे झाडं देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. अतिशय खूप सुंदर असं मनमोहक दृश्य या ठिकाणी आम्ही आमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण बघू शकता की हा वेताळवाडीचा किल्ला सिल्लोड या शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. आपण बसना सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. हळदा या गावापर्यंत बसची व्यवस्था देखील केलेली आहे. नुकतंच पर्यटन विभागाने, पुरातत्व विभागाने या किल्ल्याची दखल घेतलेली आहे. पुरातत्व विभागाच्या वतीनं या किल्ल्याची डागडुजी देखील या ठिकाणी करणे चालू आहे. तर बघू शकता आपण या वेताळवाडीच्या किल्ल्याला या ठिकाणी आलेलो आहोत.
तर हे बघा मित्रांनो, शेवटी आपण वेताळवाडीच्या किल्ल्याजवळ पोहोचलो. तर हे बघा तुम्ही, इथे एक अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. तर तुम्ही पण एक वेळ अवश्य भेट द्या. चला आपण किल्ल्याकडे जाऊया.
रोडपासून अतिशय जवळ असणाऱ्या या निसर्गरम्य वाडीच्या किल्ल्यावर आपण आता या ठिकाणी चाललेलो आहोत.
तर चला मित्रांनो.
वैताळवाडीचा किल्ला म्हणून हा प्रसिद्ध आहे. अतिशय सुंदर मनमोहक दृश्य या ठिकाणी आपण या निसर्गाचे बघणार आहोत. खर तर हे ठिकाण बघण्यासाठी जुलै ऑगस्ट या महिन्यात यायला हवं, कारण पावसाच्या सरी, झुळझुळ वाहणारे झरे या ठिकाणी खूप सुंदर असं वातावरण क्रिएट करतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच पर्यटकांना मी अशी विनंती करतो की आपण जुलै ऑगस्ट या महिन्यात या निसर्गरम्य ठिकाणी एक वेळ अवश्य भेट द्या. पुरातत्व विभागाने नुकतीच दखल घेतलेल्या या किल्ल्याच आपण ते आता बाहेरून बघत होतो, परंतु आता आपण थेट किल्लाच या ठिकाणी प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन आलो आहोत. हे बघू शकता आपण त्या किल्ल्याचे मजबूत असे बुरुज.
असं जावं लागलं.
चला बघू. तर आपण बघू शकतो, आपण या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारात आता प्रवेश करीत आहोत. आपण बघू शकता या किल्ल्याचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे. सर्व पर्यटकांना आम्ही हा वाडीचा किल्ला अगदी जवळून या ठिकाणी दाखवणार होतो. हे या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, परंतु या ठिकाणी आगी मोवळ उठलेले 2-3 आणि हे मोवळ म्हणजे खूप डेंजर असतात, त्याच्यामुळं मध्ये जाण्याची त्या ठिकाणी हिंमत नाही. तर तुम्हाला सर्वांना सांगतो, तुमच्या आग्रहास्तव नक्कीच या व्हिडिओचा दुसरा व्हिडिओ आम्ही पूर्ण किल्ला तुम्हाला दाखवू किंवा तुम्ही या ठिकाणी येऊन बघू शकता. धन्यवाद.